तर नमस्कार सगळ्यांना कशा आहे बरं आहे का तर आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे तर आज करायचं आहे काय करायचं आहे पण
नमस्कार. ढोबळी मिरची.
म्हणजे शिमला मिरची ती मोठी असते का नाही एवढी लांबडी लांबडी
हम्म. तर शिमला मिरची अहो का मी अशी चिरून घेतली आहे बारीक. इथं लसूण कुटून घेतलाय मी थोडासा.
बारीक चिरून घ्यायची लसूण कुटून घेतलाय
आता पहिलं तर आपण ह्याच्यात जिरं टाकून घेऊया.
Okay okay
हो
तर ही लसूण आपल्याला असा मस्तपैकी काय
थोडीशी आपण हळद टाकून घेऊ त्याच्यात.
टाक मग
हळद घेतली टाकून त्याच्यात.
त्यात मिरची
आता ही मिरची टाकून घेऊया.
मिरची पाण्यात टाकून घ्यायची आणि मग टाकायची
छान अशी मिरची आपल्याला परतून घ्यायची बघा आता चांगली. हे
हो, काय कान दुखतात परत मग म्हणून मी काढतो
तर एक चमचा मी आपण तिखट टाकून घेतलं ह्याच्यात.
तिखट पण टाकते ती
हम्म. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि छान अशी आपण मिरची हलवून घेऊया.
मीठ राहिले की टाकायचं
एक चमचा मीठ टाकून घेऊ. आता मिरची आपण एक दहा मिनिटं आपण अशीच वाफलून घेऊया बरं का आता. बिन पाणी टाकता आपल्याला.
आपली दहा मिनटं झाली ते आता ह्याला काढून घेऊ
तर चला दहा मिनिटं झाले बघा. मिरची थोडीशी शिजली आता. तर आता आपण ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया एक चमचा.
शेंगदाणाच कुठं असते की
हम्म. एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले आणि ह्याला हलवून घेऊया मस्त असं. आता आपल्याला आज वेगळ्या पद्धतीने बघा मिरची बघा करायची या. छान होती मिरची तुम्ही पण करून बघा. आणि कुणाकुणाला आमची अशी मिरची केलेली आवडते ती पण सांगा.
ओके.
तर चला आपण ह्याला पुढची प्रोसेस करायला घेऊया आपण.
हां. काय करायचंय नेमकं हे काय आहे
तर हे आहे बघा डाळीचं पीठ.
चणा डाळीचं बेटा चणा डाळीचं
तर आता काय करूया आपण हे थोडं त्यात टाकून घेऊया. हो का? आता छान असं बेसन पीठ टाकून घेऊ याच्यात. आणि ह्याला हलवून घेऊ आता चांगले.
अगं ग.
छान होती बघा ढोबळी मिरची कुणा कुणाला आवडते आणि करून बघा आणि मग सांगा आम्हाला कशी चव लागते ह्याची.
हम्म. त्याची चवच बदलून जाईल आता
लय भारी लागते मी केली होती ना. तर तर आता हे अजून एक दहा मिनिटं आपण असंच मिरची आपण वापरून घेऊया.
आपली दहा मिनटं झालेली आहे ती खरं तर. ऐन काय झालं बरं लाईटीला? हा बरं हाय. चला दहा मिनटं वगैरे वगैरे झालेलं आहे टाकून.
मग या कुठं आहे तो आता
मस्त असं शिजलं म्हणजे शिजलेलंच आहे.
या बा
है ना?
हम्म. छान अशी मिरची शिजली आहे बघा.
मग सुट्टी होती का नाही का इतक्या उशीर असते
शिजले शिजले. ओके झालेलं आहे आपलं मस्तपैकी तयार करून.
तर चला आपण आता ही बाजूला घेऊया काढून.
हॅलो पाच हजार कॅश आहे का बाई
काढून पण ही आपली डुबळी मिरची करून रेडी झालेली आहे.
थोडी करायची शेपूची भाजी.
है ना?
हम्म.
रेडी झालेली आहे. तर आमची डुबळी मिरचीची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हा मी.
हा?
कोथमीर. कोथमीर राहिली कोथमीर.
तर अशी वरून कोथिंबीर टाकूया.
आणि खाऊन टाका.
हा. तर चला आमच्या ढोबळी मिरच मिरचीची
रेसिपी
कुणा कुणाला आवडते आणि कुणा कुणाला अशी मिरची आवडती त्या मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं.
चला Tata bye bye.
हा? चला बाय.